नमस्कार, मी अनुजा. तर माझ्यासोबत आज तुम्ही बनवणार आहात मोदक रेसिपी. तर ही मोदक रेसिपी सर्वांनाच आवडते. गणपती बाप्पाचं आगमन झालं की प्रत्येकाच्या घरामध्ये बनणारी अगदी सुंदर आणि सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही आपल्याला उकडीची मोदक रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी एका वाटीचं माप दाखवलं आहे, त्या वाटीनेच आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. या ठिकाणी मी पिठीसाठी उकड काढून घेणार आहे सुरुवातीला. तर आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे उकडीसाठी तेवढंच आपण या ठिकाणी पाणी वापरायचं आहे, किंवा अर्धं पाणी अर्धं दूध असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी आंबेमोहर हा तांदूळ तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून त्याची सावलीमध्ये वाळवायचा आणि त्याची पिठी दळून आणायची, किंवा बाजारातली पिठीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी या ठिकाणी जे इंद्रायणी तांदूळ असतात त्याची वापरलेली आहे. पण त्याच्यामुळं काय होतं तर आपले मोदक हे जरासे चिकटसर बनतात, म्हणजे पिठी लवकर आकार देत नाही, वळताना थोडंसं जड जातं. त्याच्यामुळं मी सजेस्ट करेन की तुम्ही आंबेमोहर वगैरे दुसरा तांदूळ वापरा. आणि ही पिठी काढण्यासाठी आपल्या पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ हे व्यवस्थितच घाला, म्हणजे आपलं मोदकाला टेस्ट आहे ना तर ती जबरदस्त येते. तर आपण सर्व पीठ असं घालून हलकंसं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या स्टेजला आपला गॅस हा आपण बंद करून घ्यायचा आहे. आपण गॅस हा बंद केलेला आहे. सर्व पीठ आपण एकजीव हलक्या हाताने असं घ्यायचं आहे बनवून. आणि त्याच्यानंतर सर्व पीठ आपलं एकजीव झालं की त्याच्यावरती आपण मस्त असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि हे आपल्याला झाकण 15 ते 20 मिनटं काढायचंसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपली उकड ही परफेक्टच बनते. तर आपण एक कढई घेणार आहात आणि त्या कढईमध्ये आपल्याला साजूक चमचाभर तूप घालायचं आहे. आपण मोदकाचं जे सारण असतं तर ते बनवणार आहोत. तर एक आपलं तूप वितळलं की आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. जर समजा तुमचा चव 2 वाटी असेल तर तुम्हाला 1 वाटी गूळ त्यामध्ये ॲड करावं लागेल. म्हणजे आपल्या नारळाच्या दुप्पट, नारळ जर दुप्पट असेल तर त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे. या ठिकाणी हे मिश्रण सर्व आपल्याला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ हा आपल्याला ॲड करायचा आहे. हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी ही सर्व प्रोसेस स्लो गॅसवरती केलेली आहे. गूळ वितळूपर्यंत स्लो गॅस ठेवला तरीही चालतो, कारण मी गूळ हा किस न वापरता तो गूळ हा आपला कट करून घेतलेला आहे. तर हे सर्व सारण आपण आलटून पालटून असं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहेत. गुळाच्या जर गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी मोडून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही पाहू शकता आपलं सारणसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. ह्या सारणामध्ये आरामशीर आपले एक 35 ते 30 मोदक तयार होतात बरं का, जर तुम्ही मोल्डनी बनवले तर एवढ्या सारणामध्ये. तर या ठिकाणी आपण विलायची पूड घालायची आहे. मी विलायचीची साल ही नेहमीच वापरते, कारण त्याच्यामुळं काय होतं, सुगंध जो आहे ना तो आपला जास्त येतो. तुम्ही तिरुपतीचे लाडू वगैरे कधी खाल्ला असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा विलायचीची साल वापरतात. इवन ते आपले स्वयंपाकी लोकसुद्धा ना सालीसकटच विलायची वापरतात, त्याची टेस्ट आणि सुगंध जबरदस्त येतो. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल ही काढू शकता. हे सारण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आपली उकड पाहूयात आपण कशी झालेली आहे. एका मोठ्या थाळीमध्ये आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. जर उकड गरम असेल तर त्याला मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. तर थोडीशी गरम वाटली सुरुवातीला, त्याच्यानंतर मी याला थोडंसं एकजीव करून घेते या ठिकाणी गरम असताना. आणि आपली उकड जेव्हा हाताला सोसवेल अशी झाली की आपण त्याला हाताने असं आपण भाकरीचं पीठ जसं मळतो ना तसं आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. अगदी एकजीव पीठ होईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. हे इंद्रायणी तांदळाची पिठी मी केल्यामुळे ना ते असं चिटकते फार. तर आपली ही उकड तयार झालेली आहे. आपण हातावरती एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला प्रेस करून बघायचं आहे, कुठेही चीर जात नाही आहे. तर लगेचच आपण मोदक बनवणार आहात. तर आपली पिठी ही झाकून ठेवायची आहे. तर मी हाताने एक मोदक ट्राय केला, त्याला बराचसा वेळ लागतो. ज्यांना प्रॅक्टिस नाही त्यांना फार वेळ लागतो आणि ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांना पटकन बनतो. तर अशा छोट्या छोट्या कळ्या पाडून घेतल्या मी सुरुवातीला. जास्तही तूप जर लावलं आपण पारी वगैरे बनवताना तर ती व्यवस्थित चिटकल्या जात नाहीत कळ्या, त्याच्यामुळे जास्तीचं तूपसुद्धा आपल्याला या ठिकाणी लावायचं नाही. तर आपण याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण हे व्यवस्थित भरपूर भरा, म्हणजे तुमचे मोदक छान लागतात. आणि कळ्या एका साईडला फिरवून घेऊन अलगद असा आपल्याला मोदक हा फिरवत फिरवत असा आकार देऊन कळ्या ह्या आपल्या आणखीन परत वरती करून घ्यायच्या आहेत. असे आपण उकडीचे म्हणजे हाताने सुद्धा मोदक बनवलेले, पण त्याला फार वेळ जातो, त्याच्यामुळे मी शेवटी मोल्डनी बनवले. तर आपण ह्याला उकडून घ्यायचं आहे. एखाद्या चाळणीवरती ठेवून तुम्ही याला उकडून घ्या.
मिठाचं प्रमाण हे व्यवस्थितच घाला उकडीमध्ये, तुमच्या मोदकाला टेस्ट छान येते. आणि जेव्हा तुम्ही उकड मोल्डमध्ये सुद्धा लावता तर ती अगदी पातळ लावा आणि सारण हे भरपूर घाला, तर मोदक चवीला फार छान लागतात. आता आपले बघूयात मोदक कसे झालेले आहेत. तर आता हे माझे मोदक या ठिकाणी उकडून झालेले आहेत, गणपती बाप्पासाठी स्पेशली बनवलेले. तर कमेंट करायला विसरू नका. माझी रेसिपी कशी वाटली, आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओजीपर्यंत जय Shrikrishna and thank you for watching.